परिसरातील रस्ते, परिसरातील रस्ते.
मंजूर झालेली कामे, मंजूर झालेली कामे.
देवपुरातील पंचवटी भागात अनेक विकास कामं प्रलंबित असल्याने नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रलंबित असलेले विकास कामे तात्काळ सुरू करून मूलभूत सुविधा पुरवा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन देवपूर भागातील पंचवटीतील नागरिकांनी मनपा आयुक्तांना दिले आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून देवपूर येथील पंचवटी भागात रस्तेच झाले नाही. त्यामुळे खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं आहे. परिणामी अनेक वाहनांचा लहान मोठा अपघात नियमित झाला आहे. या भागात अनेक मंदिरं असून धार्मिक कार्यक्रम नियमित होत असतात. अमरधामकडे जाणारा रस्ता हाच असल्याने पददिवे देखील अनेक महिन्यांपासून बंद आहे. नदीकिनारी असलेला कचरा उचलला जात नाही. नळांना दुर्गंधयुक्त येणारे पाणी यांसह विविध समस्यांबाबत दहा वर्षांपासून अनेक महापौर, उपमहापौर तसेच नगरसेवक देखील आमच्या प्रभागातून निवडून गेले. मात्र अद्यापपर्यंत कुठलेही कामे झाले नाही. वेळोवेळी त्यांना विचारणा करूनही काम न झाल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी मनपा घाटात आयुक्तांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. मूलभूत सुविधा न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.
माझं नाव माजी नगरसेवक सुरेश जैन. आज आम्ही या ठिकाणी पंचवटी भागातील मंजूर झालेली विकास कामे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही खड्ड्यांमध्ये वावरतो आहोत. रस्त्यांची कामं झालेली नाहीत आणि ठेकेदाराचा आडमुठेपणा त्या ठिकाणी आमच्या नजरेस येतोय. आणि या ठिकाणी रस्ते इतके मोठे मोठे तुम्ही प्रत्यक्ष पाहून तिथं पाहणी करा आणि त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये काही अपघात झाले आणि अनेकांचा चष्मे फुटले, कोणाचे टाके आले, कोणाला काय काय त्रास झाला, परंतु नगरसेवक कुठं आहे ते आम्हाला काही समजत नाही. आमच्या भागातील महापौर, उपमहापौर हे सुद्धा तीन वर्षापूर्वी होऊन गेले, परंतु दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या भागात ते एक खडीचा तुकडा सुद्धा टाकला गेला नाही. का बरं आम्ही पैसे भरत नाही का? पंचवटी भागात नागरिक राहत नाहीत का? पंचवटी भागातलं यांचं लक्ष का नाही आहे? याचंही चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणि निवेदन देण्यासाठी आज पंचवटी भागातील सर्व नागरिक, माया भगिनी, बंधू या ठिकाणी आमचे तरुण मित्र हे सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आज याच्या पुढे पंधरा दिवसात जर हे काम सुरू नाही झालं, अन्यथा आम्हाला भिक्षा आंदोलन करून पंचवटी भागामध्ये नगरपालिकेचा धिक्कार करावा लागेल. हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी माजी नगरसेवक सुरेश जैन, वसंत पाटील, रवींद्र पाटील, राजेंद्र रणधीर, प्रशांत गोसावी, नितीन गर्ग, विजय चौधरी, प्रशांत उपकारे, भिकाजी पाटील, अरुण बारी, शामराव महाजन, मंगेश ओगले यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.